आणि जर गरज असेल तर त्यानंतर Hindi, and if required I will brief in English also. जसा की आपल्याला माहिती आहे, 14 एप्रिलला सकाळी 4 वाजून 55 50 मिनिटाच्या जवळपास आपले जे सुप्रसिद्ध सिने कलाकार आहे सलमान खान यांचे बांद्रा पश्चिम मुंबई येथील निवासस्थानावर अग्निशस्त्राने गोळीबार करण्यात आला होता. त्याबद्दल बांद्रा पोलीस स्टेशनला 39/2024, 307 34 भादवी आणि शस्त्र अधिनियमची कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. नंतर तो गुन्हा संध्याकाळी त्याच दिवशी क्राईम ब्रांच युनिट 9 कडे वर्ग करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये काल कॉन्स्पिरसीचा सेक्शन 120 बी युनिट 9ची टीमनी आयओनी ऍड केलेला आहे. याच्यामध्ये जे स्पॉटवरून CCTV footage किंवा इतर जे उपलब्ध होती माहिती, असा प्रथमदर्शी दिसत होता की दोन लोक बाईकवर आले आणि त्याच्यामध्ये मागे जो बसणारा माणूस आहे त्यांनी चालती बाईकवरून 5 राऊंड सलमान खान यांचे घरचेकडे फायर केले. त्याच्यामधून एक राऊंड आतमध्ये पण गेला, एक दिवारला पण लागला होता. त्यानंतर त्याच दिवशी फेसबुकवर अनमोल बिश्नोई यांनी या घटनाबद्दल फेसबुक अकाउंटवर काहीतरी लिहिला होता, ज्याच्यामध्ये या घटनाशी संबंधित असण्याची शक्यता दिसत होती. याच्यामध्ये सेन्सिटिव्ह केस असल्यामुळे क्राईम ब्रांचची 12 पथके तयार करण्यात आले होते आणि ते सगळे पथक टीम्स यांना वेगवेगळे काम दिले होते. आपल्याला ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल इंटेलिजन्स याच्या आधारावर माहिती मिळाली की जे दोन याच्यामध्ये बाईक बॉर्न जे अक्युज्ड आहे त्यांची गुजरातमध्ये असण्याची शक्यता आहे. त्या माहितीच्या आधारावर आणि बाकी आपल्याकडे जे माहिती गोळा करण्यात आली तपासादरम्यान आपली टीम जी आहे ती गुजरातमध्ये पाठवण्यात आली. तिथे आपले PI घोणे आणि त्यांचे टीम आणि त्याचे पाठोपाठ PI Arun Thorat AEC आणि त्यांचे टीम हे दोन टीम्स तिकडे पाठवण्यात आली. PI घोणे यांची टीम जेव्हा भुजमध्ये पोहोचली आणि आपल्याकडे लोकेशन होती अक्युजची आपल्या सोर्सेसच्या आधारावर, पण या दोन आरोपीकडे वेपन असण्याची शक्यता होती आणि तो टेरेन आपल्यासाठी थोडा अननोन होता.
अरे भाई,
त्याच्यासाठी तिकडचे जे भुज डिस्ट्रिक्टचे SP साहेब आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करण्यात आला आणि त्यांच्याशी बोलून आपली टीम जेव्हा तिथे पोहोचली, भुजचे पुढे 60 किलोमीटरवर नखत्राणा म्हणून एक टाउन आहे, स्मॉल टाउन, तिथे त्यांचे लोक बोलविण्यात आले आणि SP Bhuj साहेबांनी पण त्यांचे 4 NCBची जे लोकल क्राईम ब्रांचची टीम होती, 4 अधिकारी आपल्याला दिले.
कुर्सी के साथ पूरा ट्राइपॉड तो वो गलती किया कुर्सी लेके.
आपली टीम तिथून पुढे एक 40 किलोमीटरवर गेली आणि ते दोन्ही जे आरोपी होते ते तिकडून अटक करण्या तिकडे आपल्याला मिळाले आणि ते ताब्यात घेण्यात आले होते. आज सकाळी त्यांना फ्लाईटनी राजकोटनी इथे आणण्यात आलेलं आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे दोन्ही जणांना आणि त्यांना कोर्टामध्ये, मान्य कोर्टामध्ये पेश करण्यात आला आणि माननीय कोर्टाने 25 एप्रिल 2024 पर्यंत त्यांची PCR दिलेली आहे.